नमस्कार मित्रांनो, तर चालू आहे बघा पॅकिंग करायची. पॅकिंग बनवते. काल मसाला जी बनवून आणला होता त्याची आज पॅकिंग करून ठेवायला लागले, कारण ऑर्डर द्यायच्या त्या की दोन दोन किलोची आठ पॅकिंग केली ती बघा मी. आता ह्याचं पहिलं पॅकिंग झालं, आता दुसरं पॅकिंग करायला लागली. याला किलो किलोच्या तिकडं किलो किलोच्या दहा बारा ऑर्डर आहेत त्या. ही पंचवीस किलोची ऑर्डर दोन दोन किलोनं पंचवीस किलो पॅक करायचं आहे. म्हणजे ही आठ आणि ती चार आणि वरनं एक किलो द्यायचा, म्हणजे आठ नऊ दहा अकरा बारा बारा किलो दोन दोन किलोच्या द्यायच्या, बारा दोन्ही चोवीस आणि एक किलोची ऑर्डर द्यायची, म्हणजे पंचवीस किलो पॅक करून मसाला द्यायचा आहे आपल्याला मुंबईला. आणि किलो किलोच्या दहा बारा किलो ऑर्डर आहे त्या, ती पण पॅक करायची, त्या ऑर्डर टाकायच्या त्या. त्यांनी चिठ्ठ्या लिहिणार आहे तर म्हणलं मी ही करते पॅकिंग करते, म्हणलं लिहा तुम्ही चिठ्ठ्या. चालू आहे बघा असं पॅकिंग. ही दोन किलोचं पॅकिंग, एवढं मोठं पॅकिंग असतं हे. तर ह्याला कुरिअरची पिशवी पण बघावं लागणार आपल्याला. आता ही किलो किलोच्या राहिल्या त्या आधी, ही किलो आधी किलोच्या तीन राहिले, त्याला डबल पॅकिंग करून घेते. मग पुन्हा ह्याचं सगळंच लागले हातानं, सगळंच पॅकिंग करून टाकते. तर चालू आहे बघा असा मसाला पॅकिंग करायला. तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. तुमच्या गावठी पूनम ताईला सपोर्ट करा, मसाला ऑर्डर करा आणि मसाल्याची टेस्ट एक वेळ नक्की बघा. गावाकडचं आणि टेस्टी जर जेवण जाव जेवायचं असेल तुम्हाला तर गावठी पूनम मसालाच मागवावा लागेल बघा. आणि गावठी पूनम मसाल्याची भाजी बनवून तुम्ही खाऊन एक वेळ अवश्य सांगा की गावठी आणि झणझणीत कशी भाजी लागते. कोणती पण भाजी तुम्ही करा, बटाट्याची करा, वांग्याची करा, टमाट्याची करा, कशाची पण करा, पण झणझणीतच होणार, गॅरंटी देऊन सांगणार आम्ही. आणि एक वर्ष ह्या मसाल्याला काही सुद्धा होणार नाही, एका वर्षाची गॅरंटी मी देते. तुम्हाला मी खूप वेळा म्हणली की एक वर्ष आपल्या मसाल्याला काही सुद्धा होणार नाही, फक्त पॅकिंग पोचलं का भरणीत काढून ठेवायचं, स्टीलच्या भांड्यामध्ये ठेवायचं नाही. चालू आहे मसाला. जर कुणाला मसाला पाहिजे असेल तर पुन्हा एकदा मी व्हॉट्सअप नंबर देते बघा, चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एकावन्न पंच्याण्णव ह्या नंबरवर व्हॉट्सअप करायचं. जर कुणाला मसाला पाहिजे असेल तरच करा बरं का, कारण वेळ शक्यतो खरंच लय कमी वेळ आहे बघा आमच्याकडे. आणि जरी एखाद्याला व्हॉट्सअप करण्या अगोदर खात्री करायची असली तरी फोन सुद्धा तुम्ही करू शकता.
किलोच्या पॅकिंगच्या पिशव्या आहेत ह्या, दोन किलोच्या आहेत त्या. पॅकिंग करून अशी ठेवते मी. पॅकिंगचं काम आपलं मसाला बनवायचा आणि पॅकिंग करायचं, पुढची पाठवायची प्रोसेस कारभाऱ्याकडे दिली आहे बघा. कारभारी ती काम एक नंबर फत्तेपणे पार पाडते आणि मी माझं काम फत्ते पार पाडते बघा. डबल पॅकिंग करायला जरा वेळ लागतो, हवा बिवा काढून पॅकिंग करावं लागतं. आणि तुम्ही ऑर्डर केली का तुम्हाला पाच ते सहा दिवसात भेटणार. जर तुम्ही शहराच्या ठिकाणी असाल तर दोन ते तीन दिवसातच तुम्हाला भेटणार, आणि तुम्ही खेडेगावात असाल तर तुम्हाला मात्र सहा दिवस लागतील. म्हणून लवकर लवकर जावा आणि व्हॉट्सअप नंबरवर आपल्या ऑर्डर टाका, मसाला बुक करा, कारण ऑर्डर भरपूर पेंडिंग आहे. त्या तुम्ही आज मसाला बुक केला का आम्ही दोन दिवस म्हणजे दुसऱ्या दिवशी इथून पाठवतो. आपल्याकडे कसं स्टॉक आपण शिल्लक करून ठेवत नाही, ज्यावेळेस तुम्ही ऑर्डर टाकता त्यावेळेसच आपण बनवतो. आता ह्या ऑर्डर यायला त्या एवढ्या बनवल्या त्या अजून ऑर्डर येते, आता त्याचं अजून बनवायचं. पाऊस चालू आहे त्यामुळे आता शेडमध्ये आपण चूल घालणार आहे बघा. आज आज पावसानं उघडीकच दिली नाही, पण मसाला आपला काय बंद ठेवणार नाही, मसाला चालूच असणार आहे. आणि एक वेळ अवश्य सांगा बरं का, गावठी पूनम मसाल्याची भाजी कशी होती कशी नाही, एक वेळ अवश्य सांगा. आपला मसाला महाराष्ट्राच्या बाहेर जातो, महाराष्ट्रभर जातो, पुण्या मुंबईला जातो, पण आजूबाजूच्या खेडेगावात सुद्धा आपला मसाला जातो. खरं एवढा जर अभिमान वाटतो का नाही मला, लय भारी वाटतं. खेड्यापाड्यात जर मसाला आपला जातोय, आपल्या मसाल्याची क्वालिटी एक नंबर आहे, ही सगळीजण सांगते, ती ऐकून ऐकून माझं कान तृप्त होते बघा. आणि खरोखरच बरं का तुम्ही सांगा एक वेळा अवश्य मसाला कसा आहे कसा नाही, कारण तुमच्या तुमच्या ज्यावेळेस आम्हाला भावना समजते त्यावेळेस उत्साह अजून चढतो काम करायला. आणि आपण जसं करतोच बरं का, सगळं काम आपलं टापटिपीत असतं, हे असतं, त्यामुळं मसाला एक वेळ अवश्य ऑर्डर करा बघा. आता झोका घुमायला भर घेऊन बसली होती तर मी टप घेऊन मसाला भरला सगळा आणि आता पॅकिंग करायला चालू आहे. सगळं रुटीननुसार चालू असतंय बघा, स्टेप बाय स्टेप. खरंच बरं का तुमचा सपोर्ट खरंच लाख मोलाचा आहे. तुम्ही अजूनपर्यंत आजपर्यंत पण सपोर्ट केला आणि अजून पुढं पण सपोर्ट करावा अशी माझी इच्छा आहे, अपेक्षा आहे तुमच्याकडून.
गावठी पूनम मसाला, गावठी पूनम मसाला. जर कुणाला पाहिजे असेल गावठी पूनम मसाला तर खरंच ऑर्डर टाका. तुम्हाला नंबर मी भरपूर वेळा दिलाय. पॅकिंग करायचं चालू आहे बघा आपलं. आपलं रेग्युलर रुटीन चालूच आहे, रुटीन आपलं बंद नसतंय कधी. ज्यावेळेस आपण आनंदानं काम करतो ना तितक्याच आनंदानं तितकं छान आपलं काय पण बनवते आपण, छान होतं बघ. आणि आपल्याकडे एकच प्रकारचा मसाला भेटतो बघा, काळा मसाला. काय भागात इसूर म्हणते ती, काय भागात खट्टा मसाला म्हणते ती, आमच्या भागात काळा मसाला म्हणते ती. तुमच्याकडे काय म्हणते ती काय नाही नक्की सांगा. शेवटी प्रत्येकाचं मनोगत महत्वाचं आहे, बरोबर आहे की नाही? आम्ही बोलत राहतो, तुम्ही बोलत राहा, तुमच्या इच्छा कळवत राहा. पॅकिंग कसं आहे, एक नंबर क्वालिटीचं आहे का नाही? डबल पॅकिंग करायचं, वरनं ह्याला कुरिअरची पिशवी येणार अजून. आता हे मोठं पॅकिंग आहे, हे बॉक्स बिक्सात पॅकिंग करून पाठवावं लागणार आहे. आता हे आज पॅकिंग केलेलं उद्या जाणार. तुम्ही जर ऑर्डर टाकली दुपारी बारा अकराच्या पुढे ऑर्डर टाकली का ऑर्डर दुसऱ्या दिवशी इथून हलणार. कारण आपण जी ऑर्डर आहे त्या कालच्या ऑर्डर आज टाकतो, आजच्या उद्या टाकतो. ही पंचवीस किलोची ऑर्डर तशी दोन तीन दिवस झाला आली बरं का, पण बनवायला तसं आम्हाला टाईम गेला ह्याला, कारण मोठी ऑर्डर असल्यामुळं किरकोळ ऑर्डरी पण होती आणि ही पण होती, त्यामुळं किरकोळ ऑर्डरी आधी आम्ही पाठवल्या, मोठी ऑर्डर मागे ठेवली. आणि आता उद्या ही ऑर्डर जाते बघा आपली, कारण कष्ट आहे त्याला. एक मी एकटी करते आणि माझं कष्ट कसं आहे, झटपट आहे का जडगीर आहे सांगा तुम्ही कमेंटमध्ये. मी लय म्हणजे लय चलाकीनं करते आणि सगळं काम तिथल्या तिथं. ते आता हातच बसला, तर तीन वर्ष झालं आता आपण ही व्यवसाय करतोय मसाल्याचा. तीन वर्षात बराच सपोर्ट तुमचा मिळाला आहे आम्हाला आणि असा सपोर्ट अजून पण मिळू द्या.